नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज गावातील देवळात शिवरात्रीनिमित्त सप्ताह बसलेला होता. छान असं देऊळ सजवलेलं आहे. खूप प्राचीन शिवमंदिर आहे. पवना नदीच्या ठिकाणी नदीच्या काठावर बसलेलं हे शिवमंदिर. बाहेर मोठा असा नंदी आहे दगडी बांधकामात आणि आतमध्ये भगवान दत्तात्रयांची मूर्ती आहे, तुकाराम महाराजांची मूर्ती आहे आणि मस्त असं सुंदर गाभाऱ्यात शिवपिंडीला सजवलेलं आहे. आज शिवरात्रीनिमित्त खूप कार्यक्रम देवळात होत असतात, भजन कीर्तन. तर त्यानिमित्त सप्ताह बसलेला आहे. पार्वती मातेची मूर्ती, छान असं देऊळ सजवलेलं आहे. आणि आज पहिला दिवस ज्ञानेश्वरींचं पारायण चालू झालेला आहे देवळात. तर सगळे पुरुष स्त्री सगळेजण पारायणाला बसलेत. ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, 7 दिवस चालणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचं कीर्तन असते. त्यानंतर आम्ही गेलो चिंचवडला मोरया गोसावी मंदिरात. हे मोरया गोसावींचं देऊळ आहे चिंचवडला गणपतीचं, खूप जुनं पुरातन काळातलं आहे. इथं दर्शनाला रांग होती, मग रांगेत जाऊन आम्ही गणपतीचं मोरया गोसावीच्या तिथे गणपतीचं दर्शन घेतलं. खूप सुंदर असं संध्याकाळचा परिसर आणि मंदिराच्या परिसरात मोरया गोसावींचे फोटो, त्यांचे प्रसंग झालेले लावले होते त्यांच्या आणि कथा होत्या काही त्यांच्या, त्या कथा आणि चित्र मंदिराच्या परिसरात लावलेलं आहे.